राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार यांना ईडीकडून नोटीस बजावण्यात आलेली आहे. बारामती अॅग्रो व्यवहाराच्या संदर्भात रोहित पवारांना ही नोटीस बजावण्यात आलेली असून त्यांना चौकशीसाठी आज हजर राहण्याचे आदेशही देण्यात आलेले आहेत. या चौकशीच्या वेळेला राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयातच असतील. रोहित पवारांना चौकशीसाठी मुंबईतल्या ईडी कार्यालयात बोलावण्यात आलेलं आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड नाराजी आहे. अशातच शरद पवार गटातले कार्यकर्ते आज ईडी कार्यालयाबाहेर जोरदार निषेध आंदोलन करण्याच्या तयारीत आहेत. आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा समाज मुंबईकडे कूच करत असताना दुसरीकडे आजचा दिवस मराठा आरक्षणाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा आहे. कारण मराठा आरक्षणासाठी राज्य सरकारनं दाखल केलेल्या क्युरेटिव्ह पिटिशनवर आज सुनावणी होणार आहे. दुपारच्या सुमारास सुप्रीम कोर्टात मराठा आरक्षणाच्या संदर्भात ही सुनावणी होईल. धाराशिवमध्ये मराठा आरक्षणासाठीच्या मागासवर्ग आयोगाच्या सर्वेक्षणाला सुरुवात झालेली आहे. धाराशिवचे जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांनी स्वतः सर्वेक्षण पथकासोबत नागरिकांच्या घरी जात सर्वेक्षण केलेलं आहे. मनोज जरांगे मुंबईच्या दिशेनं निघालेत. आज लोणावळ्यात ते मुक्कामासाठी थांबतील. लोणावळ्यात जरांगे यांची जाहीर सभा देखील होतीये आणि या सभेच्या पार्श्वभूमीवर पुणे ग्रामीण पोलीस दल सज्ज आहे. लोणावळा उपविभागीय पोलीस अधिकारी आणि अप्पर पोलीस अधीक्षकांकडून सभास्थळाची पाहणी करण्यात आलेली आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी अंतरवाली सराटीमधनं निघालेला मराठा मोर्चा मावळमध्ये आज येतोय. त्यासाठी मावळ तहसील तसंच प्रशासकीय यंत्रणा सज्ज झालेली आहे. आमदार सुनील शेळके यांनी मराठा समाजाशी चर्चा करून सभेची पूर्ण माहिती घेतलेली आहे. धाराशिवमध्ये आज ओबीसी आरक्षण महाएल्गार मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. या मेळाव्यासाठी मंत्री छगन भुजबळ, प्रकाश आंबेडकर, गोपीचंद पडळकर आणि महादेव जानकर उपस्थित असतील. राष्ट्रवादी आमदार अपात्रता प्रकरणी विधानसभा अध्यक्ष rahul narwekar यांच्यासमोर आज सुनावणी होतीये. शरद पवार गटातले जयंत पाटील आणि अमोल कोल्हे यांची आज साक्ष नोंदवली जाईल, तर गुरुवारी अजित पवार गटाच्या दोन साक्षीदारांची उलट तपासणी केली जाईल. उद्धव ठाकरेंनी नाशिकमधल्या कार्यकर्ता मेळाव्यातनं राज्य सरकारवर टीका केली होती. त्यावर मंत्री गुलाबराव पाटलांनी प्रत्युत्तर दिलंय. आमचं सरकार आलं तर सगळ्या भ्रष्टाचाराची चौकशी करणार असं ठाकरे म्हणतात, मात्र त्यांचं सरकार येऊ तर द्या अशा शब्दात गुलाबराव पाटलांनी प्रत्युत्तर दिलंय. छत्रपती संभाजीनगर इथं दोन गटात झालेल्या मारहाणी प्रकरणी चौसष्ट जणांना पोलिसांनी अटक केलेली आहे. या सगळ्यांना सव्वीस जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. शहरातल्या मिटमिटा भागातील कासंबरी दर्गा इथं दोन गटात तुंबळ हाणामारी झाली होती.
पर्यटन आणि सांस्कृतिक कार्य विभागाच्या वतीनं जळगावमध्ये फेब्रुवारी महिन्यात महासंस्कृती महोत्सवाचं आयोजन केलं जाणार आहे. या महोत्सवाच्या नियोजनाची बैठक पालकमंत्री गुलाबराव पाटलांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये घेण्यात आली. यावेळेला पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत महासंस्कृती महोत्सवात आयोजित करण्याच्या कार्यक्रमांच्या बाबतीत चर्चा करण्यात आली. गेल्या आठवड्याभरापासून मुंबईत चांगलीच थंडी वाढलेली आहे. वातावरणातल्या गारव्यामुळे मुंबईकरांना आता हुडहुडी भरलेली आहे. मुंबईचं तापमान साडे चौदा अंशांवर पोहोचलेलं आहे. त्यामुळे आता मुंबईकरांनी उबदार कपड्यांना पसंती दिलेली आहे. विदर्भात पुन्हा एकदा अवकाळी पावसानं आपलं डोकं वर काढलंय. गोंदिया, भंडारा या जिल्ह्यांमध्ये अवकाळी पाऊस पडलाय. या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्याचं नुकसान होण्याची शक्यता आहे. तर या अवकाळी पावसामुळे वातावरणातही गारवा निर्माण झालाय. तुरडाळीच्या दरामध्ये वाढ झालेली आहे. तुरडाळीचे दर दोनशे रुपयांवर गेल्यानं आता सर्वसामान्यांच्या खिशाला कात्री बसतीये. उत्पादनातल्या घटीचा हा परिणाम असल्याचं बोललं जात आहे. सोनं चांदीच्या दागिन्यांच्या घडणावळीतील सुटे भाग आणि नाण्यांच्या आयात शुल्कामध्ये सरकारनं आता वाढ केलेली आहे. त्यामुळे आता आयात शुल्क दहा टक्क्यांवरनं थेट पंधरा टक्क्यांवर गेलेलं आहे. त्यामुळे येत्या काळात सोने चांदीचे दर आणखी वाढण्याची शक्यता आहे. तलाठी परीक्षेतल्या गुणवत्ता यादीला आता जाहीर करण्यात आलेला आहे. राज्यातील आदिवासी बहुल जिल्हे वगळता उर्वरित तेवीस जिल्ह्यांमधील रिक्त पदांवर सव्वीस जानेवारीला उमेदवारांना नियुक्तीपत्र दिलं जाईल. मुंबईतल्या सगळ्या रस्त्यांच्या काँक्रिटीकरणाचं काम ऑगस्ट अखेरपर्यंत करण्याचा दावा पालिकेनं केलेला होता. मात्र अद्याप पाच टक्केच रस्त्यांच्या काँक्रिटीकरणाचं काम झालेलं आहे आणि त्यामुळे पंच्याण्णव टक्के रस्त्यांचं काम पालिका केव्हा पूर्ण करणार असा सवाल हायकोर्टानं आता पालिकेला विचारलाय. राज्यातल्या मतदारांची एकूण संख्या नऊ कोटी बारा लाख चव्वेचाळीस हजार सहाशे एकोणऐंशी इतकी आहे. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मतदार याद्या अद्ययावत करण्याच्या मोहिमेला सुरुवात झालेली आहे. मुंबई पालिकेच्या कार्यक्षेत्रामध्ये असणाऱ्या एकूण दोनशे अठरा खासगी शाळा आरटीईच्या मान्यतेशिवाय सुरू आहेत. गेली अनेक वर्ष हा अनागोंदी कारभार सुरू असल्यानं संबंधित शाळांवर कारवाईच्या सूचना प्राथमिक शिक्षक संचालकांनी दिलेल्या आहेत. मात्र त्याला प्रतिसाद मिळत नसल्यानं या शाळांची मान्यता रद्द करण्याचा प्रस्ताव पाठवण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. गेल्या दोन दिवसात अटल सेतूवर दोनशे साठ वाहनांवर कारवाई करण्यात आलेली आहे. नियमबाह्य पद्धतीनं वाहनं उभी केल्यानं वाहतूक पोलिसांनी ही दंडात्मक कारवाई केली आहे.
साताऱ्यात घरगुती सिलेंडरमधला गॅस कारमध्ये भरताना स्फोट झाला. यावेळेला कार जळून खाक झालेली आहे. कारच्या बाजूला असलेली दुसरी गाडी सुद्धा या आगीमध्ये भस्मसात झालेली आहे. जळगावात चोवीस जानेवारी ते अठ्ठावीस जानेवारीपर्यंत धारातीर्थ गडकोट मोहीम राबवली जाणार आहे. संभाजी भिडे यांच्या माध्यमातून दरवर्षी या गडकोट मोहिमेचं आयोजन केलं जातं. बदलापूर रेल्वे रेल्वे स्टेशनवर वाढीव प्लॅटफॉर्म्समुळे लोकलच्या डब्यांची जागा बदललेली आहे. त्यामुळे रोजच्या डब्यामध्ये चढताना आता प्रवाशांना कसरत करावी लागते. त्यामुळे लोकलच्या फेऱ्या वाढवण्याची मागणी आता प्रवासी करत असल्याचं दिसतंय. बदलापूरच्या रिंग रोडवर स्टंटबाजी करणाऱ्या एका कार चालकाचा व्हिडिओ मोबाईलमध्ये चित्रित झालाय. कार चालकाला स्टंटबाजी करणं चांगलंच महागात पडलंय. स्टंटबाजी करण्याच्या नादात कार चालकाचा अपघात झाला, मात्र सुदैवानं यामध्ये जीवितहानी झालेली नाही. उल्हासनगरमध्ये भर वस्तीत तीक्ष्ण हत्यारानं आणि लोखंडी रॉडनं एका कुटुंबावर प्राणघातक हल्ला झालाय. हा सगळा प्रकार मोबाईलमध्ये चित्रित झालाय. लखन पाटील उर्फ वासवानी यानं दिनकर फुंदे यांच्यावर हल्ला केला होता. या प्रकरणी दोघांना अटक करण्यात आलेली आहे. चार जणांचा शोध सुरू आहे. गणेश मूर्ती घडवण्यासाठी मुंबई पालिकेनं मूर्तिकारांना शाडूच्या मातीचा मोफत पुरवठा केला. गुजरातमधनं उपलब्ध झालेली पाचशे टन शाडूची माती मुंबईत आणून मूर्तिकारांना ते त्याचा मोफत पुरवठा करण्यात आला. कुलाबा ते भायखळा दरम्यान पाच विभागातल्या मूर्तिकारांना ही माती मोफत उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. नागपूर महानगरपालिकेमध्ये कार्यरत असणाऱ्या दोन कर्मचाऱ्यांवर निलंबनाची कारवाई झालेली आहे. पालिका आयुक्त डॉक्टर अभिजित चौधरी यांच्या आदेशानुसार निलेश सांबरे आणि रुपेश फुटे यांना निलंबित करण्यात आलेलं आहे. लोकसभा निवडणुकीत नऊ कोटींपेक्षा जास्त मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार असल्याची माहिती निवडणूक आयोगानं दिलेली आहे. विशेष म्हणजे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या तुलनेमध्ये महिला मतदारांची संख्या जवळपास पंधरा लाखांनी वाढलेली आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत हा आकडा आठ कोटी पंच्याऐंशी लाख चौसष्ट हजार पाचशे पस्तीस इतका होता. नागपूर लोकसभेचा नवा खासदार न्यू जनरेशन ठरवणार आहे. मतदार पुन्हा निरीक्षण कार्यक्रमामध्ये नागपूरमध्ये तब्बल दोन लाख दहा हजार पाचशे पंच्याण्णव नवीन मतदारांची नोंदणी झालेली आहे. मतदार नोंदणीमध्ये नागपूर जिल्ह्याचा राज्यामध्ये तिसरा क्रमांक आहे. मुंबईमधल्या छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळानं गेल्या वर्षी सर्वाधिक साडेपाच कोटींहून अधिक प्रवाशांनी ये जा केलेली आहे. हा आकडा वर्ष दोन हजार एकोणीसच्या कोरोनापूर्व काळापेक्षा दहा टक्के अधिक आहे. या अंतर्गत नोव्हेंबरमध्ये विमानतळानं दोन विक्रमांची नोंद केलेली आहे.
भुसावळ शहरातल्या मध्यवर्ती भागातून वाहणाऱ्या बलबल काशी नाल्याला डम्पिंग ग्राउंडचं रूप प्राप्त झालंय. मोठ्या प्रमाणावर पसरलेल्या दुर्गंधीमुळे परिसरातले स्थानिक त्रस्त झाले. त्याबाबत तक्रार करून सुद्धा प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचा आरोप स्थानिकांनी केलाय. लोकसभा निवडणुकीची तारीख ही सोळा एप्रिल ठरल्याचं निवडणूक आयोगाचं पत्र एक सोशल मीडियावर व्हायरल झालं होतं. त्यावर आता केंद्रीय निवडणूक आयोगानं स्पष्टीकरण दिलेलं आहे. निवडणुकीच्या कामासाठी फक्त संदर्भ म्हणून ही तारीख नोंद केल्याचं निवडणूक आयोगानं सांगितलंय. त्यामुळे सोळा एप्रिलला निवडणूक होणार या चर्चांना आता ब्रेक लागलेला आहे.
त्याच पद्धतीने
शहरी भागामध्ये मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी निवडणूक आयोगानं विशेष उपाययोजना केलेली आहे.
आपण या मोहिमेमध्ये.
शहरी भागातल्या गृहसंकुलांमध्ये आता मतदान केंद्र उभारली जाणार आहेत. मुंबई, ठाणे आणि पुणे यासारख्या मोठ्या शहरांमध्ये सुमारे दीडशे गृहसंकुलं जी आहेत त्यामध्ये मतदान केंद्र उभारली जातील. shivsena ठाकरे गटाचं महाअधिवेशन नाशिकमध्ये पार पडलं. या अधिवेशनाची सांगता गोल्फ मैदानातल्या जाहीर सभेनं झाली. यावेळेला उद्धव ठाकरेंनी भाजप आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर घणाघाती टीका केलेली आहे. देशासाठी मन की बात तर गुजरातसाठी धन की बात करता अशा शब्दात उद्धव ठाकरेंनी पंतप्रधान मोदींवर हल्लाबोल केला. अमित शहा यांनी शब्द पाळला असता तर मोदींना वारंवार इकडे यावं लागलं नसतं. आता फडणवीस अडीच वर्ष मुख्यमंत्री असते असं म्हणत ठाकरेंनी भाजपावर निशाणा साधलाय. ज्यांनी माझ्या भगव्याशी प्रतारणा केली आणि आपल्या हक्काची shivsena पळवणारे वाली आणि त्यांचे कुणीही वाली असतील त्यांचा आम्ही राजकीय वध केल्याशिवाय गप्प बसणार नाही असा इशारा उद्धव ठाकरेंनी दिलेला आहे. भाजपमुक्त जय श्रीराम करावा लागेल, राम की बात झाली आता काम की बात करा असा टोला उद्धव ठाकरेंनी सत्ताधाऱ्यांना लगावलाय. महाराष्ट्र लढेल आणि आम्ही देश जिंकणारच असा निर्धार उद्धव ठाकरेंनी केलेला आहे. वाघ होण्यासाठी वाघाचं काळीजही लागतं असं प्रत्युत्तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांना दिलेलं आहे. नाशिकमधल्या सभेद्वारे उद्धव ठाकरेंनी सत्ताधाऱ्यांवर जोरदार हल्लाबोल केला होता. उद्धव ठाकरेंच्या या सभेनंतर मुख्यमंत्र्यांनी ठाकरेंना जोरदार प्रत्युत्तर दिलंय. विधानसभा अध्यक्ष rahul narwekar यांनी विधिमंडळातल्या कामाची पाहणी केलेली आहे. सुनावणी दरम्यान ब्रेक होताच नार्वेकरांनी कामाची पाहणी करत विधिमंडळातल्या नूतनीकरणाचं काम पूर्ण करण्याचे आदेश दिले. सत्तावीस ते एकोणतीस जानेवारी दरम्यान विधिमंडळामध्ये अखिल भारतीय पीठासीन अधिकारी परिषद होणार आहे. त्यामुळे पुढच्या तीन दिवसांच्या आत हे काम पूर्ण करण्याचं आव्हान आहे. हिंगोली शहरात युवक काँग्रेसकडून जिल्हाधिकारी कार्यालयावर निषेध मोर्चा काढण्यात आला. काँग्रेस नेते राहुल गांधींच्या भारत जोडो न्याय यात्रेत आसाममध्ये काहींनी धुडगूस घातल्याची घटना घडली आणि या घटनेच्या निषेधार्थ हा मोर्चा काढण्यात आलाय.
जळगावातल्या अमळनेरमधल्या बारा गावातल्या शेतकऱ्यांनी प्रांताधिकारी कार्यालयावर बैलगाडा मोर्चा काढला. फापोरे गावाजवळ बोरी नदीवरच्या ब्रिटिशकालीन पूल दुरुस्त करण्याच्या मागणीसह बंधारा उभारण्याच्या मागणीसाठी शेतकरी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानंतर अयोध्या रेल्वे स्टेशनवर रामभक्तांनी मोठी गर्दी केल्याचं पाहायला मिळतंय. रेल्वे स्टेशनवर तिकीट काढण्यासाठी लांबच लांब रांगा लागल्याचं दिसतंय. या गर्दीवर नियंत्रण आणण्यासाठी रेल्वे स्टेशन परिसरामध्ये मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. मुंबईतील साई भक्त शशिकला कोकरे यांनी आपल्या आईच्या स्मरणार्थ साईबाबा संस्थानला वीस लाखांची रुग्णवाहिका दान केलेली आहे. निवृत्तीनंतर मिळवलेल्या कमाईतून त्यांनी रुग्णांच्या सेवेसाठी ही रुग्णवाहिका साईचरणी अर्पण केलेली आहे. गाडीची विधिवत पूजा करून ही रुग्णवाहिका साई संस्थांकडे सुपूर्द करण्यात आलेली आहे. छत्तीस जिल्ह्यांच्या